आज आपण जर पाहिलं तर आपली तरुण पिढी जी आहे ही तरुण पिढी अतिशय हुशार आहे. हुशार म्हणजे किती हुशार, आमच्या पिढीपेक्षा आमच्या नंतरची पिढी हुशार आहे, त्याच्यानंतरची जी पिढी आहे ती आणि हुशार आहे. पण आज अशी परिस्थिती आहे की ही तरुण पिढी सहज बिघडते, सहज बिघडते. याचं कारण का? त्याची कारणं म्हणजे बिघडण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या सहज त्यांना उपलब्ध झालेल्या आहेत, सहज. आमच्या वेळेला असं नव्हतं. आमच्या वेळेला एक रेडिओ म्हणजे फार, आणि ज्याच्याकडे रेडिओ तो आमच्या म्हणजे तो आम्हाला अगदी फार मोठा वाटायचा. हो, रेडिओ आहे त्याच्याकडे. आणि क्रिकेटची मॅच असली ना की त्या रेडिओवाल्याचा भाव काय बघायला नको. आम्ही सगळे बाहेर बसून आणि क्रिकेटची मॅचचं ते तल्लार खानचं आणि ते सगळं ते ऐकायचो आम्ही, कळलं की नाही. पण सबंध वाडीमध्ये एखाद दुसरा रेडिओ. आता काय सगळ्यांच्या घरात रेडिओ, खिशात सुद्धा रेडिओ. नंतर टी व्ही आला, ब्लॅक टी व्ही, नंतर कलर टी व्ही आला, केबल टी व्ही आला, नंतर मोबाईल आलं, आणि काय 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 सुविधा ज्याला म्हणतात त्या इतक्या सुविधा आपल्याला मिळालेल्या आहेत की सहज कुठून कुठेही जाता येतं आणि कोणाशी सहज बोलता येतं. व्यसन ज्याला म्हणतात ते व्यसन लागण्याच्यासाठी सुद्धा अनेक गोष्टी सहज उपलब्ध आहेत. दारू, मटका, तंबाखू, गर्द अशा अनेक ज्या घाणेरड्या गोष्टी आहेत त्या सहज उपलब्ध होतात मुलांना. आणि त्याचा परिणाम असा होतो की मुलं व्यसनी बनतात. लहान मुलांना मार्गदर्शन नसतं. त्याचा परिणाम असा होतो की मार्गदर्शन नसल्यामुळे ते त्या मार्गाला सहज जातात आणि एकदा बिघडले की त्यांना सुधारणं कठीण.
एकदा मुलं बिघडली की ती सुधारणं फार कठीण असतं. म्हणून आपली जी मुलं आहेत ती आपली संपत्ती आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. आपण पैसा संपत्ती मिळविण्याच्या मार्गाला लागतो आणि आपल्या घरातल्या मुलांकडे आपलं दुर्लक्ष होतं. माणसं प-, पुष्कळ आता बघा ना, ही मोठे मोठ्या श्रीमंत लोकांची मुलं कशा मोटारी चालवतात, बेदरकार, लोकांच्या अंगावरून नेतात, इतके ते बेदरकार असतात. कारण का, त्यांना सगळ्या सुविधा सहज मिळालेल्या असतात, कारण पैसा त्यांच्या खिशामध्ये खुळखुळत असतो. पैसा कै-, खर्चा खर्च करायचा हा त्यांच्यापुढे प्रश्न असतो. त्यांना पॉकेट मनीच मला वाटतं हा हजारांनी मिळतो. आमच्या वेळेला पॉकेट मनी म्हणजे पाच रुपये किंवा दहा म्हणजे अगदी जास्त डोक्यावरून गेलं. पॉकेट मनी किती? पाच रुपये. नाही, म्हणजे खिशात जर कोणी मारलास तर त्याला पाचाच्या पेक्षा जास्त मिळणार नाही, अशी परिस्थिती. आता काय पॉकेट मनी काय बघायला नको. बरं, हा पॉकेट मनी तुम्ही कसे खर्च करता ते विचारत नाहीत, ते विचारत नाहीत. आणि त्याचा परिणाम असा होतो की मुलं कशासाठी पैसे खर्च करतात आईबाबांना ठाऊक नाही. कारण आईबाबांना वेळ कुठे आहे? आईबाबांनाही वेळ नाही. आपली मुलं काय करतात, कुठे जातात, कॉलेजमध्ये जातात का, शाळेमध्ये जातात का, अभ्यास करतात का, त्यांची संगती काय आहे, काही बघतच नाहीत. तर त्यांना वेळच नसतो. मग वेळ का नसतो? नोकऱ्या. आता सगळ्यांना नोकऱ्या कराव्या लागतात. त्या इंग्लिशमध्ये बोलायचं म्हणजे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलेलं आहे. कसलं डोंबलाचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जे वाढलेलं आहे त्याच्यामुळे खर्च वाढला. खर्च वाढल्याबरोबर पैसे मिळवायला पाहिजे. मग नवरा बायको हे सगळे लागले नोकरीला. मुलांकडे बघणार कोण? मुलांकडे बघणार कोणी नाही. मुलांकडे बघायला कोणी नाही. मग ती मुलं आपोआप बिघडतात. मग मुलं ही संपत्ती आहे, ही गोष्ट आपण पहिली लक्षात ठेवलं पाहिजे की आपली मुलं ही संपत्ती आहे. ती बिघडली की तुम्ही उद्ध्वस्त, तुमचा संसार उद्ध्वस्त. मुलं जर बिघडली तर तुमचा संसार उद्ध्वस्त आणि त्यांचं जीवन उद्ध्वस्त. बघा दोन्ही, तुमचं जीवन म्हणजे मुलांचं जीवन उद्ध्वस्त आणि संसार तुमचा जो आहे तोही उद्ध्वस्त.
कशामुळे? फक्त संगतीमुळे. चांगल्या लोकांची संगती न मिळाल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात. एक काळ असा होता की दारू पिण्यासाठी चोरून जावं लागायचं. आता दारू न पिणं असं तो ना, तू दारू पित नाही, म्हणजे आपल्याला असं वाटावं की आपण खरोखर मूर्ख आहोत काय, दारू न पिणारे. असं त्यांचं ते तोंड. आणि बरं ते एक आणि दोन नाही, असे दहा असतात. आणि हा बिचारा एकटा असा, त्याला असं वाटतं की आपणच चोर. काय भीड भिकेची बहीण अशी एक म्हण आहे, एक सुंदर म्हण आहे मराठीमध्ये. म्हणी सुंदर आहे, म्हणजे शहाणपण शिकविणाऱ्या म्हणी आहेत. शहाणपण येत नाही तो भाग वेगळा. भीड भिकेची बहीण. तुम्हाला एकदा भीड भिडेस्तव तुम्ही दारू प्यायला सुरुवात केली, कारण मनुष्य भिडेस्तवच दारू पितो. मग मित्राची मर्जी कशी मोडायची, त्याचं मन कसं मोडायचं, आपण नाही म्हटलं तर त्याला काय वाईट वाटेल, वगैरे वगैरे वगैरे, त्याला भीड वाटते. आणि आपण जर नाही घेतली तर हा आपली संगत सोडेल, आपला मित्र राहणार नाही, कसली तरी भीती. त्या भीतीपोटी तो दारू प्यायला सुरुवात करतो. ह्याला भीड म्हणतात. ही भीड म्हणजे भिकेची बहीण. आजची भीड म्हणजे उद्या भीक मागण्याची तरतूद, हे लक्षात ठेवायचं. आणि म्हणून एकदा माणसाला व्यसन लागलं की मग त्याची सुटका नाही. फक्त jeevanvidya मिशनमध्ये आला की त्याची सुटका होते. आमच्या jeevanvidya मिशनमध्ये अनेक अनेक लोक आहेत, अनेक लोक की त्यांची दारू सुटली, आणि मी त्यांचं खरोखर अभिनंदन करतो. का अभिनंदन करतो? कारण गडकऱ्यांनी एकच प्याला नाटकामध्ये असं म्हटलंय की दारू सोडायची वेळ म्हणजे पहिला दारूचा पेला घेताना. दारू सोडायची वेळ दारूचा पहिला ग्लास घेताना, असं एके ठिकाणी गडकऱ्यांनी म्हटलेलं आहे. एकदा तुम्ही घ्यायला सुरुवात केली की ती सुटत नाही, पण हे खरं नाही. jeevanvidya मिशन मधल्या नामधारकांनी हे खोटं ठरवलंय.
आणि एक आणि दोन नाही, अनेक. त्यातले काही आता प्रवचन करतात, त्यातले काही आता प्रवचन करून इतरांची दारू सोडवतात. मी का सांगतो आहे की भीड भिकेची वहीण, म्हणून एक लक्षात ठेवायचं की व्यसनापासून माणसाने नेहमी अलिप्त राहिलं पाहिजे, कारण त्याने नुकसान फक्त त्या मुलांचं होतं असं नव्हे, आईबापांचं होतं असं नव्हे, कुटुंबाचं होतं असं नव्हे, तर समाजाचं आणि राष्ट्राचं नुकसान होतं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तरुण पिढी जर बिघडली तर हे राष्ट्र कोणाच्या तोंडाकडे बघणार? आम्ही म्हणतो हे राष्ट्र सर्व सर्वार्थाने सर्व राष्ट्रांच्या पुढे जाऊ दे असं आम्ही म्हणतो. तरुण पिढी जर बिघडली तर या राष्ट्राचं काय होणार? हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून राष्ट्र प्रगतीपथावर जाण्यासाठी, समाज, त्या समाजाचं कल्याण होण्यासाठी, कुटुंबाला स्वास्थ्य मिळण्यासाठी आणि तरुणांचं प्रगती होण्यासाठी त्यांनी व्यसनापासून अलिप्त राहिलं पाहिजे. व्यसन म्हणजे सर्व अनिष्ट गोष्टींना आमंत्रण. मग त्या अनिष्ट गोष्टी म्हणजे काय काय आल्या? संकट, आपत्ती, विपत्ती, दुःख, क्लेश, कटकटी, रोग, शारीरिक, मानसिक, सगळं सगळ्या गोष्टींना आमंत्रण म्हणजे व्यसन. म्हणून व्यसन करताना बरं वाटतं, पण त्याचे जे परिणाम भोगावे लागतात त्याची कल्पना सुरुवातीला नसते, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून प्रवचनातून जागं करावं लागतं, बाबा रे जागा हो. गंमत अशी आहे की मी एकदा काळा चौकीला प्रवचन करत होतो. एका बावनचाळ म्हणून तिकडे काय ते पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये माझं प्रवचन होतं. आणि एक पोलीस शिपाई ड्युटीवर होता, तो लांब बसला होता आणि माझं प्रवचन ऐकत होता. आणि त्या दिवशी या व्यसनावर मी बोललो होतो. त्यांनी मला नंतर सांगितलं, माझा अनुग्रह घेतला, म्हणाले मी त्या नुकती घ्यायला सुरुवात केली होती, म्हणाले मी दारू प्यायला नुकती सुरुवात केली होती आणि तुमचं हे प्रवचन ऐकल्यानंतर मी जी दारू सोडली ती सोडली म्हणाले.
मला आता आठवण झाली. हे मी काय सांगतो आहे, त्याला मी जागा केलं, वेळीच जागा झाला तो. हे मी अशासाठी सांगतो आहे की व्यसन ज्याला आपण म्हणतो ते करताना बरं वाटतं, पण त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते महाभयंकर असतात. काय गंमत आहे, आपण ह्याच्याकडे सायंटिफिक दृष्टीने बघितलं पाहिजे. मी जे काही सांगतो ना याच्या पाठीमागे सायंटिफिक दृष्टी ती म्हणजे अशी की आपलं हे जे शरीर आहे हे शरीर म्हणजे कॉम्प्युटर आहे. सध्याचं युग म्हणजे कॉम्प्युटर आहे ना. आता कॉम्प्युटर तुम्ही सगळे मंडळी हाताळता, कॉम्प्युटरला तुम्ही फिडिंग करता, त्या फिडिंगप्रमाणे तुम्हाला रिझल्ट मिळतात. चुकीचं फिडिंग केलं चुकीचं रिझल्ट, करेक्ट फिडिंग केलं करेक्ट रिझल्ट, हा तुम्हाला अनुभव आहे. तसं ह्या शरीराला तुम्ही फिडिंग करत असता. फिडिंग कसं, सर्व प्रकारचं फिडिंग. तुमच्या मनामध्ये विचार येतात ते सुद्धा कॉम्प्युटरला फिडिंग आहे. तुमच्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा निर्माण होतात कॉम्प्युटरला फिडिंग आहे. तुम्ही जे काही बोलता ते कॉम्प्युटरला फिडिंग आहे, आणि तुम्ही जे करता ते कॉम्प्युटरला फिडिंग आहे. म्हणून तुमच्या मनामध्ये येणारा बारीक विचार हा सुद्धा फिडिंग होतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तुम्ही जे फिडिंग करता त्या फिडिंगप्रमाणे हे दैवत आहे, दैवत शरीर साक्षात परमेश्वर, लक्षात ठेवा.
परमेश्वर.
शरीर साक्षात परमेश्वर हा जीवनविद्येचा महान सिद्धांत आहे. महान हा जो सिद्धांत आहे, हा शरीर म्हणजे साक्षात परमेश्वर आहे. आता ह्याला नैवेद्य तुम्ही काय देणार, याला फिडिंग काय करणार? का नैवेद्य देणं एखाद्या मूर्तीला म्हणजे फिडिंग करणंच आहे ना. आता त्याचं ॲक्च्युली फिडिंग होत नाही तो भाग वेगळा, पण या ठिकाणी ही जी शरीराची जी मूर्ती आहे, जिवंत परमेश्वराची ही जिवंत मूर्ती आहे. या ठिकाणी बसलेला प्रत्येक माणूस म्हणजे परमेश्वराची जिवंत मूर्ती आहे. या मूर्तीला तुम्ही फिडिंग काय करता, नैवेद्य काय देता, हा महत्वाचा भाग आहे. तुम्ही जो नैवेद्य द्याल त्याप्रमाणे तुम्हाला प्रसाद मिळणार. नैवेद्य तुम्ही जर दारू, मटका, जुगार, तंबाखू, सिगारेट, विडी, गर्द या सगळ्या गोष्टी जर तुम्ही दिल्या तर तुम्हाला जो प्रसाद मिळणार ना तो म्हणजे धम्मक लाडू. धम्मक लाडू, लाडू आणि धम्मक लाडू, की तुम्हाला सगळे मगाशी सांगितलेली सगळी संकट, सगळ्या आपत्ती, सगळ्या विपत्ती, सगळे रोग तुम्हाला प्राप्त होणार जर तुम्ही या शरीररूपी परमेश्वराला जर घाणेरडा नैवेद्य दिला तर. याच्या उलट चांगला नैवेद्य द्या, याच्या उलट चांगला नैवेद्य द्या. चांगला नैवेद्य काय देणार? चांगलं फिडिंग, कॉम्प्युटर म्हणा, सायंटिस्ट कॉम्प्युटर म्हणा, भक्त असाल परमेश्वराची जिवंत मूर्ती म्हणा, का तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, पण ह्याला तुम्ही फिडिंग काय करणार, नैवेद्य काय देणार? का दोन्हीकडे फिडिंग आहे, नैवेद्य आहे. आणि हे तुम्ही जे द्याल ते बुमरँग होऊन तुमच्याकडे परत येणार. तुम्ही जे द्याल ते बुमरँग होऊन तुमच्याकडे परत येणार. Law of action and reaction. आणि म्हणून तुम्ही द्यायचं काय हे तुम्ही ठरवा, तुम्हाला मिळणार काय हे ठरलेलं आहे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.